नमस्कार मंडळी, मी सचिन, तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत की Kal Bhairav jayanti उद्या आहे. अष्टमी तिथीला कालभैरव जयंतीचे आयोजन केले जाते. धार्मिक परंपरेनुसार या दिवशी कालभैरवाचा अवतार झाला होता. उद्या तिथीनुसार 23 नोव्हेंबर रोजी कालाष्टमी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. कालभैरव जयंतीनिमित्त आपल्या प्रियजनांना किंवा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. महादेव देवांचा देव भगवान शिव यांचे अनेक रूपे आहेत आणि अनेक नावांनी त्यांची ओळखली किंवा ओळखले जाते. त्यातील एक कालभैरव जयंती शनिवार 23 नोव्हेंबरला साजरी होणार आहे. कालभैरव हे भगवान शिवाच्या रूपाला समर्पित आहे. यांना किंवा यालाच कालाष्टमी असेही म्हणतात. या दिवशी भगवान शंकराच्या कालभैरव रूपांची पूजा केली जाते. कालभैरवांची पूजा केल्यानंतर जीवनातील अडथळे आणि समस्या दूर होतात, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कालभैरव ही शक्ती आणि धैर्याची देवता मानली जाते. यामुळेच त्यांची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख आणि कष्ट <clears throat> नष्ट होतात, मृत्यूची भीती संपते. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंतीचे आयोजन केले जाते. धार्मिक परंपरेनुसार या दिवशी कालभैरवांचा अवतार झाला होता. असे मानले जाते की कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने जीवनातील नकारात्मक शक्तीपासून मुक्ती मिळते. उद्या तिथीनुसार 23 नोव्हेंबर रोजी कालाष्टमी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. कालभैरव अष्टमीनिमित्त ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रैवर योग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान शंकराचे रुद्ररूप असलेल्या कालभैरवाचे पूजन केल्याने साधकाला सर्व प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते, सुख समृद्धी प्राप्त होते आणि शत्रूवर विजय प्राप्त होतो. कालभैरव जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ओम कालभैरवाय नमः. कालभैरवाच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. कालभैरव कष्टाचा करा जप, कालाष्टमीच्या दिवशी होईल महादेवांची कृपा. कालभैरव जयंतीला तुम्हाला सुख समृद्धी शांती लाभो हीच महादेवचरणी प्रार्थना. काली माताचा पुत्र भगवान कालभैरव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. ज्यांच्या आश्रयाला सर्व विश्व नतमस्तक होते त्या कालभैरवाच्या चरणी विनम्र अभिवादन. कालाष्टमीच्या आणि कालभैरव जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. देवराज सेवे मानव पावन दिदी पंकज व्याल यज्ञसूत्रे मे दुशेखर कृपाक्रम नारदादी योगी वृंदवंदी दिगंबर काशिकापुराधीनाथ कालभैरव भजे.
कालभैरवाष्टक पठंती ये मनोहर, ज्ञानमुक्ती साधन विचित्र पुण्यवर्धन, शोकमोह दैन्यलोभ कोप ताप नाशनम, प्रयांती कालभैरव वांद्री संधीने नराध्रुवम, काशिकापुराधिनाथ कालभैरव भजे. सगळ्यांना कालभैरवच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.